आरतीताई म्हणता माधुरीताई अहमदाबादला कुठे राहिले तुम्ही? काय ग माऊ, आण मी काढून देते, आण. अ माऊ दाखवते. राग आला का तुला? राग आला का? लक्ष्मीताई म्हणतात चांदीच्या ताटात खाडी सार सारे खाडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी सारचे खडे. आरतीताई यांचे नाव घेते मनीषाताई यांच्या लाईव्ह पुढे. अरे वा, मस्त मस्त. माधुरीताई म्हणता ई चांदखेड्या येथे राहिली आहे मी, चांदखेडा येथे राहिली आहे राहिली मी. हम्म, खूप छान. मला ही लाई आ लाई आवडते, लय आवडते, पण जास्त जमत नाही. समजते सर्व पण बोलता जमत नाही जास्त. जमेल का आरतीताई, जसं तुला म्हणजे धीरे धीरे जमेल तुला, जास्त नाही. माधुरीताई म्हणतात सरस्वती नगरमध्ये. आरती आता परत बोलली तर ब्लॉक करीन तुला. हिच्या ब्ल्यू कार्ड फक्त मनीषा ताई बघतो हिची गुजराती. <laughs> लक्ष्मीताई लय भारी, मिस you ताई. ए माऊ ते कर बेटा, तुला येते ना? हे बघ, हे बघ माऊ, अ माऊ इकडे बघ माऊ, अ मावडे, अ माऊ माऊ, अ खडूस, अ टकलू माऊ, आण मी टाकून देते, आण मी टाकून देते. माऊ खेळत आहे बिचारी. हा माधुरीताई खेळते तिची तिची, तिला जमत नाही त्याच्यामध्ये टाकणं, मग असं इकडे तिकडे गेलं की लढते ती. हे बघा, <laughs> हे घे माऊ, याच्यात टाकत असता बेटा त्याच्यात. इकडे बघ, हे बघ. Thank you आरतीताई, मनीषाताई आभारी आहे. खूप छान केला मा लक्ष्मीताई, भारी उखाणा होता. आई लाईव्हमध्ये. अये मावडे टावडे, हे बघ ना मग. अ माऊ हे बघ, इकडे बघ. छू छे करत आहे, डोकं दुखी नुसती. <laughs> तुला कोणी भेटलं नाही म्हणत दादा आज हं? काल ती माझी पकडलं होतं तुला, मला आज आरती ताईला पकडलं तुला काल दी. हे बघ, हे बघ.
हां कर. माझ्याकडे रागानं बघू नको. हां तू कर, तू कर. माझ्याकडे रागानं बघू नको. तू कर आता. बोट बोट कर माझ्याकडे. असं कर ना, इकडे बघ. हे बघ ना, मावशी मामाला म्हणून दाखव ना. तू कशी म्हणते छान छान. बरं माधुरताई, मी पण अहमदाबाद मणीनगरमध्ये राहते. चला बाय बाय. आता सर्व नांदा सौभाग्यवरी येतो मी ताई साहेब. आला का तुझी सातवी काय श सोळाव्या शतकाची भाषा आली का तुला? ओके बाय म्हणत दादा, मी पण करते आता लाईकट. माझी माऊची भाषा ऐकून जाय पहिले. अय माऊ, हे बघ, माझ्याकडे रागानं बघू नको. आता तू कर. इक नाही नाही, बोट दाखव ना मला इकडे बघ. हं, म्हण, माझ्याकडे रागानं बघू नको. तू कर, कर ना. हां बोल, हां बोल बेटा. हो का, तिथे मराठी लोक जास्त आहे. इकडे बघ, नाही मावशी बघते बघ. मावशीला करून दाखव. अय मावडे, मणीनगर बापूनगर मराठी लोक आहेत. अ बाबू माऊ म्हण आता. हां म्हण. नाही नाही मोबाईल.